पासून आम्ही का कामधंद्यापासून जे तीन वर्षा वीस वर्षानंतर जे तीन वर्ष आम्हाला जे काम दिलं ते तीन वर्षाच्या कामामध्ये आमचे पुढचे पूर्वीचेही काम तुटले आणि आताचेही काम तुटले आणि आम्ही पूर्णचे पूर्ण बेरोजगार झालेलो आहोत. आणि आता आम्हाला उपासमारीची पाळी आलेली आहे. आम्हाला ह्या बेचाळीस लोकांना आत्महत्येशिवाय परिवार टोटल परिवाराला धरून आत्महत्येशिवाय पर्याय राहणार नाही असं आम्हाला दिसत आहे, कारण की आम्ही संपूर्ण बेरोजगार झालेलो आहोत.
नमस्कार, आपण बघत आहात M K M news twenty four.
नमस्कार मित्रांनो, M K M news twenty फोरमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बावन्न अंशकालीन कर्मचारी झाले पुन्हा बेरोजगार. अंशकालीन आरोग्य कर्मचाऱ्यांचा पवित्रा, आम्हाला सेवेत रुजू नाही केले तर करणार आंदोलन. आज दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी सडक अर्जुनी येथे अंशकालीन आरोग्य कर्मचारी यांची बैठक संपन्न झाली असून या बैठकीत त्यांनी त्यांच्यावर झालेला अन्याय विरुद्ध मार्ग काढण्यासाठी एकवटले होते. सांगायचे म्हणजे गोंदिया जिल्ह्यात नव्याने चिखली, इळदा, गोहे, पालांदूर, बेडीपार ही पाच आरोग्य केंद्रे मागील वर्षी सुरू करण्यात आली. या आरोग्य केंद्रात एकूण बावन्न अंशकालीन आरोग्य कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली होती. आधीच अंशकालीन पदवीधर बेरोजगार वयाची पन्नाशी ओलांडले, त्यातही कंत्राटी तत्वावर नेमणूक असे असले तरी किमान सात आठ वर्षे तरी नोकरी करायला मिळेल ही आशा बाळगून होते. मात्र कार्यमुक्त आदेश मिळाल्याने आमच्या कुटुंबियाचे कसे होणार अशा विचाराने हे सर्व कर्मचारी सापडले आहेत. शासनाने या कर्मचाऱ्यांचा विचार करून त्यांना पुनर्वत कामावर घेण्याचे आदेश देण्याची मागणी अंशकालीन आरोग्य कर्मचाऱ्यांनी केली आहे. तर M K M news twenty फोरने जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभिजित गोल्हार यांच्याशी फोनद्वारे विचारणा केली असता त्यांनी सांगितले की शासनाच्या गाईडलाईननुसार आम्ही कार्य करीत आहोत आणि दोन तीन दिवसामध्ये त्याचा निर्णय घेतला जाईल आणि आम्ही त्यांना घेण्यासाठीच प्रयत्न करीत आहोत असे त्यांनी सांगितले. तर दुसरीकडे अंशकालीन आरोग्य कर्मचारी यांचे म्हणणे आहे की आम्हाला पुन्हा कामावर रुजू नाही केले तर आम्ही आंदोलन करणार.
आमच्या पदवीधर अंशकालीन जे कर्मचारी आहेत महाराष्ट्रामध्ये त्याच्यावर सुरुवातीपासूनच अन्याय झालेला आहे असा मी बोलेल, कारण की एकोणीसशे पंच्याण्णव पासून एक दोन हजारपर्यंत तीन वर्षे शासनाने आमचे आम्हाला शासकीय कार्यालयामध्ये अतिरिक्त काम करण्यासाठी म्हणून राबवून घेतलेलं आहे ते तुटपुंज्या मानधनावर. आणि आता आम्हाला गोंदिया जिल्ह्यामध्ये नवीन प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये मानधनावर घेतलेला आहे. ते मान तुटपुंजा मानधन आहे आणि त्या तुटपुंजा मानधनावर अकरा महिन्यासाठी कंत्राटी पद्धतीने घेतलेला आहे. आता अकरा महिन्याने घेता घेता म्हणजे तीन रेजिम पर्यंत घेतला आणि तीन रेजिम नंतर आता पुढे घ्यायचं की नाही घ्यायचं किंवा बाह्य यंत्रणेकडे ढकलायच्या अशा पद्धतीने अजून कोणताही निर्णय झालेला नाही किंवा आम्हाला तेवढ्यातच तीन रेजिम नंतर बंद करण्यात आलेला आहे. तर कोणत्याही प्रकारचा पत्र न देता आम्हाला कार्यालयामध्ये उपस्थित राहू नये, सह्या सह्या मारू नये आणि टीओ दिलेला आहे की तुम्ही आता बंद व्हा म्हणून. पण आमची आमच्या ज्या तीन वर्षापर्यंत आम्ही जे कार्यरत केलं कार्य केला, याच्यापूर्वी वीस वर्षाच्या पूर्वी शासनाचे तीन वर्ष काम केले तेव्हाही आम्हाला तुटपुंज मानधन होतं आणि आता वीस बावीस वर्षाच्या नंतर जेव्हा शासनाने आम्हाला जिल्हा जिल्ह्यामध्ये घेतलेला आहे तर याच्यातही आम्हाला फक्त बारा हजार ते पंधरा हजार मानधन घेऊन तीन वर्ष राबवून घेतले, आपला कार्य केला आणि आता याच्यानंतर जी पुढची जी प्रोसेस आहे ते बाह्य यंत्रणे अंतर्गत करतात की आमच्या अंतर्गत करतात ते आम्हाला काही समजलेलं नाही, अजून काही समजलेलं नाही. आणि आता आमचे आयुष्य अशा पद्धतीनं पूर्वीही राबवून घेतलं आणि आताही राबवून घेतलं, आमच्या पूर्ण आम्हाला पूर्ण बेरोजगार करून ठेवलं आहे शासनाने. आणि त्यामुळे विनंती अशी आहे की आम्हाला पुनर् पुनर्नियुक्ती मिळावी किंवा पुढचे तीन वर्ष काम केलेले ना आताचे तीन वर्ष काम केलेले हा आधार घेऊन आम्हाला नियमित करण्यात यावा ही सुद्धा आमची मागणी आहे. पण नियमित जर शासनाच्या आधारावर होत असेल किंवा नसेल पण त्यांनी आम्हाला नियमित काम तरी द्यावं, कारण की आम्ही परिवारापासून आणि सर्व गोष्टीपासून आम्ही का कामधंद्यापासून जे तीन वर्षा वीस वर्षानंतर जे तीन वर्ष आम्हाला जे काम दिलं ते तीन वर्षाच्या कामामध्ये आमचे पुढचे पूर्वीचेही काम तुटले आणि आताचेही काम तुटले आणि आम्ही पूर्णचे पूर्ण बेरोजगार झालेलो आहोत. आणि आता आम्हाला उपासमारीची पाळी आलेली आहे. आम्हाला ह्या बेचाळीस लोकांना आत्महत्येशिवाय परिवार टोटल परिवाराला धरून आत्महत्येशिवाय पर्याय राहणार नाही असं आम्हाला दिसत आहे, कारण की आम्ही संपूर्ण बेरोजगार झालेलो आहोत.
सर, मी पदवीधर अंशकालीन कर्मचारी आरोग्य विभाग संघटनेचा उपाध्यक्ष सेवक मेसराम. माझं प्राथमिक आरो आरोग्य केंद्र चिखली येथे मी पदावर याचे पदावर आहे. सर, आम्हाला दोन हजार तेवीसमध्ये सर दोन हजार तेवीसमध्ये शासनानं आम्हाला गोंदिया जिल्ह्यामध्ये जे नवनियुक्त न सहा पी एस सी आहेत, गोर्रे, बेर्डीपार, चिखली, खमारी, इडदा आणि पालांदूर या पी एस सीवर त्यांनी आम्हाला कंत्राटी तत्वावर आस्थापनेवर आम्हाला कार्यरत केलं आहे सर. आणि आम्ही त्या ठिकाणी सातत्याने तीन वर्ष सेवा करीत आहोत आणि तीन वर्ष सेवा करताना आम्हाला अकरा अकरा महिन्याचा कंत्राट होता. आता सल सलग तीनदा आम्ही सातत्याने कार्य करून आपली सेवा दिलेली आहे.
आणि शासनानं आमच्या चांगल्या सर्रासपणाने वापर केलेला आहे. त्यामध्ये आज आम्हाला तिसरा ऑर्डर पूर्ण होऊन आज चार पाच दिवस झाले तरी पण आम्हाला पुनर्नियुक्ती आदेश चौथ्यांदा मिळालेला नाही. या पुनर्नियुक्ती आदेशा संबंधाने आम्ही तेरा ऑक्टोबर रोजी माननीय शिवसाहेब, डी एच ओ साहेब आणि आरोग्याचे अध्यक्ष श्री हर्षे साहेब यांना सुद्धा निवेदन दिलं आहे आमच्या पुनर्नियुक्ती संदर्भाने. परंतु आमच्या ऑर्डरची तारीख नऊ नोव्हेंबर ही उलटून गेल्यानंतर एवढ्या दिवसाचा काल कालखंड होऊनही सुद्धा त्यांनी आमच्या पुनर्नियुक्ती आदेशाच्या संदर्भामध्ये अजूनपर्यंत कोणताच निर्णय घेतलेला नाही. आणि त्यानंतर आम्ही बडोले साहेबांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे. बडोले साहेबांनी सुद्धा आपल्या परीनं त्यांना अवगत केलंय. शिवसाहेबांना त्यांच्या आपल्या लेटर पॅडवर त्यांना पत्र लिहून यांना पुनर्नियुक्ती देण्याची मागणी केलेली आहे. मात्र अजूनही शिवसाहेबांनी त्यांना होकार दिलेला नाही. तर सर, आमच्या मा एकोणीसशे म्हणजे पंच्याण्णव ते दोन हजार या सलग तीन वर्ष आम्ही आधी काम केलो. त्यामध्ये आम्हाला पार्ट टाईम एम्प्लॉई म्हणून सरकारकडून एक पत्र मिळालेलं आहे. आणि त्याच्यानंतर आमचे वीस वर्ष उलटल्यानंतर शासनानं आम्हाला वयाच्या बावन्नाव्या वर्षी या ठिकाणी कार्यरत केलं आणि आता सलग तीन वर्ष काम करून आता आम्हाला काढण्याचा त्यांचा मनसुबा दिसतोय आणि त्यासाठी त्यांनी आम्हाला हा पुढील आदेश देण्यासाठी विलंब लावत आहे. तर सर, आमचं संपूर्ण आयुष्य हे बेरोजगारीत गेलंय, आमचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झालं आहे, आमचं कुटुंब रस्त्यावर आलेलं आहे. तर सर, आता आम्ही बेरोजगारच आहोत असं म्हणायला काही हरकत नाही. सर, या आमच्या जर समस्या सुटली नाही तर आम्ही जिल्ह्यामध्ये आमरण उपोषण करणार आणि त्याचंही यश आले नाही तर आता आमच्या कुटुंबाचे दिवाळखोरी झालेलंच आहे. तर आम्हाला एकमेव आत्महत्या हाच मार्ग उरलेला आहे आणि या आमच्या आत्महत्येमागे जबाबदार शासन आणि प्रशासन हे राहील. याच्याशिवाय आता आम्हाला दुसरा मार्ग उरलेलाच नाही.